माझ्या सर्व मित्रांनो, मला हा एक इन्स्पायरिंग मेसेज सन्माननीय कसबा साहेबाकडनं मिळाला. काय म्हणतात ते? प्रत्येक आईबापाचा आपल्या मुलाला लाख मोलाचा सल्ला, बेटा मनाने खंबीर हो, आई बाप दया दाखवतील पण ही दुनिया नाही. बरोबर आहे, ज्याचा अनुभव त्यालाच घ्यावा लागतो. आणि सुंदर विचार आहे, पण विचार विचार राहायला नको, त्याचं प्रत्यक्षात ॲक्शनमध्ये रूपांतर होणं गरजेचं आहे. आणि मला आनंद वाटतो की आता आपली लोकंसुद्धा चांगले चांगले विचार मांडून राहिले, मार्गदर्शन करून राहिले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद आणि आभार. तसेच जर अशी सुधारणा असेल तर हळूहळू आम्ही आमचे अंग काढून घेऊ. Thank you. Myself Ramdas Khandagale.